गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील विविध ठिकाणी आरोग्य विभागाच्या शीघ्र कृती प्रतिसाद पथकाद्वारे रुग्णांना तात्काळ उपचार देण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली आयुषी सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी आरोग्य विभागामार्फत मतदान केंद्रनिहाय आरोग्य सेवेचे नियोजन करण्यात आले होते. जिल्हा नियंत्रण कक्षामधून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे आणि जिल्हास्तरीय अधिकारी आणि कर्मचारी वेळोवेळी संनियंत्रण करीत होते. मागील कित्येक दिवसांपासून विविध स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याद्वारे वैद्यकीय अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, सी एच ओ, मानसेवी वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माण अधिकारी यांचे वेळोवेळी प्रशिक्षण घेण्यात आले होते. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या दिवशी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला पोलीस पथक, मतदान कर्मचारी, अधिकारी असो किंवा रांगेत उभा असणारा मतदार, मग कुणालाही त्रास झाला तेव्हा जिल्हा नियंत्रण कक्ष आणि तालुका नियंत्रण कक्ष यांच्या समन्वयाने तालुकास्तरीय शीघ्र प्रतिसाद पथक, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील शीघ्र प्रतिसाद पथक यांच्याद्वारे रुग्णांना त्वरित आरोग्य सेवा देण्यात आल्या. यामध्ये उच्च रक्तदाब, गंभीर जल शुष्कता, मधुमेह, बेशुद्धपणा अशा रुग्णांना त्वरित शीघ्र पथकाने आवश्यक औषधोपचार दिले आणि आवश्यकतेनुसार तात्काळ रुग्णवाहिकाने संदर्भित करण्यात आले. निवडणुकीच्या दिवशी संपूर्ण जिल्ह्यात किरकोळ आजाराच्या दोनशे रुग्णांना किरकोळ उपचार करण्यात आले. तसेच गंभीर आजाराच्या तीस रुग्णांना तात्काळ प्राथमिक आरोग्य उपचार करून जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय येथे संदर्भित करण्यात आले. त्यापैकी पाच रुग्णांना अत्यावश्यक सेवा देऊन सामान्य रुग्णालय गडचिरोली आणि उपजिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करून प्राण वाचविण्यात आले. भरती करण्यात आलेल्या रुग्णांपैकी उच्च रक्तदाब सहा आणि मधुमेह सात यांचा समावेश आहे. आरोग्य विभागाच्या तत्परतेमुळे मतदारांना आणि मतदान यंत्रणेला मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यास मदत मिळाली. तसेच अहेरी येथील मतपेट्या संकलन केंद्रावर वैद्यकीय पथक तैनात करण्यात आले आहे, असे जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी साडेचार वाजता कळविले आहे.